नमस्कार मित्रांनो, मी संतोष, तुम्ही सगळ्यांचं परत पुन्हा एकदा स्वागत करतोय Sigma Coaching Institute मध्ये. आपली ही NMMS साठीची जो सायन्सचा पार्ट आहे त्यासाठीची आपली ही एकदम फास्ट ट्रॅक रिव्हिजन सिरीज सुरू आहे, ज्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉपिक नंबर 3, याच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण टॉपिक नंबर 1 आणि 2 डिस्कस केले होते. आता या व्हिडिओमध्ये आपण टॉपिक नंबर 3 डिस्कस करतोय. टॉपिकचं नाव आहे बल आणि दाब. परत सूचना तीच आहे की आधीचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर आधीचे व्हिडिओज बघून घ्या, नंतर काय करा की तुम्हाला सिक्वेन्सनं हे व्हिडिओ समजायला सोपे जाते, लक्षात घ्या, ठीक आहे ना सर. पहिली जी व्याख्या याच्यामध्ये ती व्याख्या बघा, व्याख्या महत्वाची आहे. स्थिर वस्तूवर बल कार्यरत नसेल तर ती स्थिरच राहते. गतिमान वस्तूवर बल कार्यरत नसेल तर ती त्याच वेगाने काय की सतत पुढे जात राहते. हा न्यूटनचा काय की गतिविषयक पहिला नियम लक्षात ठेवा. सिंपल आहे. काय म्हणलो आपण की जर एखादी गोष्ट काय की स्थिर अवस्थेमध्ये असेल, समजा दगड आहे, ठीक आहे ना, आणि हा स्थिर अवस्थेत आहे आणि याच्यावरती कुठलंही बाह्य बल जर कार्यरत नसेल ना तर हा जो दगड आहे तो तिची जागा सोडणार नाही. किंवा एखादी गोष्ट बघतो आपण की गतिमान अवस्थेमध्ये असेल आणि तिला अडवणारी कुठली दुसरी काही की फोर्स जर नसेल तर ती वस्तू काही की गतिमान अवस्थेतच राहते. हा काय की न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम लक्षात ठेवा. तर त्याचं टायटल बहुतेक मिस झाले. दोन प्रकारची बल आपण बघतो, एक असतं ते म्हणजे संपर्क बले, ठीक आहे, आणि दुसरं आहे ते म्हणजे असंपर्क बले, ठीक आहे. आता याच्यातनं तुम्हाला नावातून कळून जाईल संपर्क बले म्हणजे काय, की जिथं बघतोय आपण की बलाचा फील घेण्यासाठी, एक्सपिरियन्स घेण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी तुम्हाला संपर्क होणं गरजेचं आहे. आणि असंपर्क बल म्हणजे काय की जिथं बल जाणवण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या काही की संपर्काची आवश्यकता नाही. साधी सिंपल व्याख्या काय सांगितलं बघा, आकृती 3.1 मध्ये इथं काय सांगितले, वस्तूंच्या एकमेकांशी आलेल्या थेट संपर्कामुळे किंवा आणखी एका वस्तूमार्फत आलेल्या संपर्कामुळे बल प्रयोग झालेले दिसते. अशा बलास काय म्हणतो आपण की संपर्क. बघा इथं हा व्यक्ती काय करतोय की कारला ढकलतोय, इथं कार हा व्यक्ती यांच्यामध्ये काय की संपर्क आलाय. इथं हा मुलगा काय करतोय, कुत्र्याला खेचण्याचं काम करतोय, हे कुत्र्याच्या गळ्यातली दोरी आणि इथं बघतोय की हा तुमचं ओढण्याचं काम करतोय. आणि हा जो मुलगा आहे तो काय की फुटबॉलला लात मारतोय. इथं पण तेच झालंय की संपर्क झाल्यामुळे बघतो आपण की काय झालंय की त्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ना त्यांची काहीतरी हालचाल होते आणि अशा प्रकारच्या बलांना काय म्हणतो आपण की संपर्क बले. आणि इथंच बघतोय आपण की जेव्हा ते वस्तूंच्या मध्ये कोणताही संपर्क नसेल तरीही दोन वस्तूंच्या मध्ये बल प्रयुक्त होतं, म्हणजे बल जाणवतं, अशा बलास काय म्हणतो आपण की असंपर्क बल. त्याचे पण एक्झाम्पल पुढे आपण बघणार. इथे बघा, इथं हे जे आहे ते महत्वाचं आहे. स्नायू बल हे संपर्क बलाचं काय की उदाहरण आहे. मग स्नायूंच्या मदतीने काय करतो आपण की तर गोष्टी उचलणं असेल, ढकलणं असेल, ओढणं असेल, अशा की ज्या क्रिया करतो आपण, या क्रिया घडण्यासाठी काय बघतो आपण की संपर्काची गरज आहे. इव्हन इथं खाली पण जे मेन्शन केलं आपण घर्षण बल, हे देखील काय एक प्रकारचं संपर्क बलच आहे, लक्षात घ्या. दोन गोष्टींच्या मध्ये जो पण बघतो आपण की संपर्क होत नाही तोवर तुम्हाला काय की तिथं घर्षण बघायला मिळणार नाही. हा पण पॉईंट लक्षात ठेवा. आणि इथं असंपर्क बलाचे पण काही एक्झाम्पल बघा, काय काय, चुंबकीय बल म्हणजे दोन चुंबकांच्या मध्ये असणारं, गुरुत्वीय बल ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पृथ्वी तुमच्या होते ते, स्थितिक विद्युत बल म्हणजेच कळते ना की दोन बघा हा प्रयोग आपण सगळ्यांनी केलाय. समजा का पेन घेतला आपण, पेन आपण काय केलं की डोक्यावरती घासला आपल्या केसांच्या वरती आणि त्यानंतर आपण तो कागदाच्या जवळ नेला तर कागदाचे कपडे काय होतील की तुमच्या पेनाला चिकटतात. हे काय की लांबूनच तुमचं आकर्षण त्यामध्ये फील होतं, कॉन्टॅक्ट होण्याच्या आधीच, त्याला म्हणतो आपण काय की असंपर्क बल. लक्षात ठेवा, संपर्क बलाची असंपर्क बलाची एक्झाम्पल्स महत्वाचे आहेत, हे परत सांगतो. संपर्क बल म्हटलं की एक्झाम्पल तुमचे काय होतील, पहिले तुमचं स्नायू बल, ठीक आहे, दुसरं असेल घर्षण बल, ही काय आहेत की संपर्क बलाचे एक्झाम्पल आहेत. आणि असंपर्क बलाचे एक्झाम्पल काय काय आहेत बघा, पहिलं आहे ते म्हणजे चुंबकीय बल, ठीक आहे, दुसरं आहे ते म्हणजे गुरुत्वीय बल, ठीक आहे, तिसरं आहे स्थितिक विद्युत बल. ही एक्झाम्पल व्यवस्थित लक्षात ठेवा, ठीक आहे. नंतर आता इथे येऊया घर्षण बलावरती. आता बोलू आपण की घर्षण बल हे सर्व गतिमान वस्तूवरती काही प्रयुक्त होतं. जी जी वस्तू लक्षात ठेवा गतिमान असेल, गतीमध्ये असेल, अशा प्रत्येक वस्तूवरती काय बघतो आपण की घर्षण बल प्रयुक्त होतं. आणि इथं हा पॉईंट महत्वाचा आहे, आणि ते गतीच्या विरुद्ध दिशेनं प्रयुक्त होते. म्हणजे समजा एखाद्या वस्तूची गती या दिशेने असेल ना, तर त्याच्यावरती प्रयुक्त होणारे जे घर्षण बल आहे ते काय बरोबर अपोजिट असेल. म्हणजेच काय, थोडक्यात काय करेल, गतिमान वस्तूला थांबवण्याचं काम तुमच्या कोण करते की घर्षण बल करते, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं स्थितिक विद्युत बल हे आपण मागच्या इथे शिकलेलं आहे. स्थितिक विद्युत बल हे काय की एक प्रकारचं असंपर्क बल आहे, फक्त माहिती असो आपण घेतलंय तिथं की स्थितिक विद्युत बल तुमचं काय की असंपर्क बल आहे, फक्त इथं या याच्यामध्ये घेतलंय आपण, लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढचे दोन प्रकार बलाचे बघा, ते म्हणजे संतुलित बल आणि असंतुलित बल. आता खरं तर हे सगळं बघायची काही आवश्यकता नाहीये, फक्त हा काय की तुमचा एक ही डायग्राम बघा फक्त, यात काय केले बघा, दोन तांगडे आहेत, तराजू तुमचे असतील, इकडे समजू आपण की 1 kg टाकला असेल, इकडे पण काय की 1 kg टाकला असेल, तर काय होईल की ही दोन्ही तराजू काय की एका लेवलला थांबतील, समजते ना, इकडे पण 1 kg इकडे पण 1 kg, दोन्ही तराजू काय की एकाच लेवलला थांबतील. आता लक्षात घ्या, हा जो इथं तुमचा 1 किलो वजन आहे तुमचं वस्तुमान जे असेल ना, ह्याच्यावरती बघतो की खालच्या दिशेने काय की गुरुत्वीय बल आहे, काय की दोन्ही ठिकाणी खालच्या दिशेने गुरुत्वीय बल आहे. आता बघतोय की दोन्ही ठिकाणचं वस्तुमान सेम असल्यामुळं दोघांच्या वरती लागणार तुमचे जे काही गुरुत्वीय बल काय की सेमच असणार आहे, त्यामुळं हे दोन्ही काय की एकाच लेवलला असतील, त्यांच्यामध्ये कुठलाही फरक पडणार नाही. समजा आपण काय केलं की एका तांगड्यामध्ये 1 kg ऐवजी 2 kg टाकलं तर काय होईल की आता जिकडे जास्त वजन आहे ते काय की तुमचं खाली जाईल, सरकेल थोडंसं खाली, यालाच काय म्हणतो आपण की असंतुलित बल, समजतं ना. तर जेव्हा बघतोय की दोन्ही साईडचं बल काय असेल तुमचं सेमच असतं, त्याला म्हणतो आपण संतुलित बल. आणि जर एका साईडचं काय की वस्तुमान जास्त आहे, एका साईडचं वस्तुमान कमी आहे, त्याला म्हणतो आपण काय की असंतुलित बल. बस इतकंच तुम्हाला काय की माहिती असं. फक्त इथे एक पॉईंट टाकला बघा, की खोक्यावर जेव्हा संतुलित बल लावली जातात, म्हणजे काय, इथं बघतोय की इथं पण 1 kg, इथं पण 1 kg, ती विरुद्ध दिशेने असल्यानं त्यांचं परिणामी बल काही शून्य होतं. बघा ह्याचं दिशा कोणती आहे, याची इकडचे, ह्याची इकडचे, सो दोघांची दिशा अपोजिट आहे आणि दिशा म्हणजे इथं म्हणू शकतो आपण, इथं खास करून इथं म्हणजे इथं म्हणतो, ह्याची दिशा या बाजूला असेल, ह्याची दिशा या बाजूला असेल, तर दोघांची दिशा अपोजिट आहे आणि ती अपोजिट दिशा असल्यामुळे बघतो आपण की काय की परिणामी बल किती असेल तुमचं, शून्य असेल. एवढं फक्त काय लक्षात ठेवा, बाकी काय महत्वाचं नाही तुमचं. हा, इथं मात्र हे जे तीन वाक्य आहेत ना, आता आपण जे डायग्राम बघितली होती त्या डायग्राम म्हणून हे तीन वाक्य येतात. हे तिन्ही वाक्य फार महत्वाचे, मी एक एक करून सांगतो, एक्सप्लेन करतो. पहिलं वाक्य काय बघा, एखाद्या वस्तूवर एकाच दिशेनं अनेक बले लावल्यास त्यांच्या बेरजे एवढे बल वस्तूवर प्रयुक्त होते. आता एक्झाम्पल इमॅजिन करूया आपण. समजा हा एक आहे की ठोकळा असेल, ठीक आहे, या ठोकळ्यावरती इकडच्या साईडने समजू आपण एक 15 न्यूटन इतकं बल लावलं. तर आता प्रश्न आपल्याला असा विचारला की या ए नावाच्या ठोकळ्यावरती किती एकूण बल कार्य करते. आपण साधं सांगतो याच्यावरती काय की 15 न्यूटन बल काय की कार्य करते. समजा अजून काय केलं, याच्यावरती आपण 10 न्यूटन बल लावलं आणि आपल्याला विचारलं की आता ए या ठोकळ्यावरती एकूण किती बल कार्य होते. आपण काय केलं पाहिजे, आता 15 प्लस 10 काय उत्तर आपलं 25. सो आता याच्यावरती काय की 25 न्यूटन इतकं बल काय की कार्यरत होईल. समजते? समजा मी अजून बल वाढवलं, समजा अजून आता आपण 5 न्यूटन वाढवलं, आता किती होईल? सो आधीचे 25 न्यूटन प्लस आता नवीन तुमचे 5 न्यूटन म्हणजे काय की 30 न्यूटन बल होईल. समजते का? लक्षात घ्या. आता हे आपण बेरीज का करत चाललोय, कारण तिन्ही बलांची दिशा कशी आहे की सेमच आहे, म्हणून आपण त्यांची काही बेरीज केली. हे पहिल्या वाक्याचा अर्थ होतोय. सेकंड स्टेटमेंट काय बघा, जर दोन बले एकाच वस्तूवर परस्पर विरुद्ध दिशेने लावली असतील तर त्यांच्या फरका इतके बल काय त्या वस्तूवरती प्रयुक्त होते. आता हे पण थोडंसं मी एक्सप्लेन करतो इथं, एकच मिनिट हा. ठीक आहे, तेच एक्झाम्पल घेऊ आपण. बघा हाच ठोकळा आहे, ठीक आहे, या ठोकळ्यावरती समजा आपण या दिशेनं एक 30 न्यूटन इतकं बल लावलं गेले आणि अपोजिट दिशेनं समजू आपण याच्यावरती 20 न्यूटन इतकं बल लावलं. समजतंय का बघा, एका दिशेने किती लावलं आपण 30 न्यूटन आणि दुसऱ्या बाजूने केलं आपण 20 न्यूटन. तर आता या ए नावाच्या ठोकळ्यावरती किती बल कार्यरत करते, काय करायचं बघा, इथं बेरीज करायची नाही, कारण का आता बघतोय आपण बलांची दिशा कशी की अपोजिट आहे. सो एका बाजूचं 30 एका बाजूचं 20 यांची वजाबाकी करायची आणि मग उत्तर तुमचं काय की 10 न्यूटन. म्हणजे आता बघतोय आपण या ठोकळ्यावरती जे लागणारं बल आहे ते किती असेल, तर फरका इतकं, फरक म्हणजे कळतं ना इथं वजाबाकी तुमच्या इतकं, ते किती आहे ते 30 वजा 20 तुमचं 10 न्यूटन. लक्षात ठेवा. पुढं तिसरं वाक्य आहे, बल हे परिमाण व दिशा यामध्ये व्यक्त केले जाते. बल काय की सदिश राशी. आता सदिश राशी व्याख्या मला माहिती आहे की सदिश राशी म्हणजे अशी राशी असते की जी व्यक्त करण्यासाठी तुम्हाला परिमाण, परिमाण म्हणजे काय, किती न्यूटन बल लावले बाबा 30 न्यूटन, हे गरजेचं आहे. आणि दुसरं दिशा पण गरजेची आहे, म्हणजे काय कोणत्या दिशेने ते बल लावले. आज जेव्हा एखादी राशी व्यक्त करण्यासाठी परिमाण आणि दिशा या दोन्ही गोष्टींची आवश्यकता असते त्याला काय म्हणतो आपण की तर सदिश राशी. आणि बल जे आहे लक्षात ठेवायचं, बल काय की एक सदिश राशी आहे, लक्षात ठेवा.
आता इथे एक बॉक्स दिला बघा, बॉक्स काय सांगतोय, एखाद्या वस्तूवरती एकापेक्षा अधिक बले प्रयुक्त असतील तर त्या वस्तूवरती होणारा परिणाम हा त्यावर प्रयुक्त निव्वळ बलामुळे असतो. आता म्हणजे याचा अर्थ काय, इथे वरती आपण याच्यावरती समजू आपण इकडच्या बाजूनं म्हणजे डाव्या बाजूनं याच्यावरती 30 न्यूटन बल लागते आणि याच्यावरती उजव्या बाजूने बघतो आपण की 20 न्यूटन बल लागते. आता याच्यावरती बघतो आपण की परिणामी बल किती आहे, तर ते आपण काढलं किती आहे, ते 10 न्यूटन आहे. पण 10 न्यूटन कुठल्या बाजूला लागेल तुमचं, तर ते डाव्या बाजूला लागेल. म्हणजेच हा जो ठोकळा आहे ना तो काय सरकेल, तो डावीकडे सरकेल. कारण का जास्त बल कुठल्या साईडचं आहे, तर या डाव्या साईडचं तुमचं, म्हणून काय की ठोकळा काय करेल की डावीकडे सरकेल, लक्षात ठेवा. बस इतकं सिंपल तुमचं. इथे काय बघा, बलामुळे स्थिर वस्तूला गती मिळते. म्हणजे आता ही जी तुमचं ठोकळा स्थिर होतो ना, ह्याच्यावरती बल लावला आपण आणि त्या बलामुळे काय केला, गती मिळणार आहे. पुढं गतिमान वस्तूची चाल आणि दिशा बदलू शकते. म्हणजे एखादी गतिमान वस्तू एका विशिष्ट चालीने पुढे चालली असेल तर तिची चाल बदलायचं काम देखील तुमचं काय करते की बल करते, प्लस तिची दिशा बदलण्याचं काम देखील काय करते की बल करते, लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे गतिमान वस्तू थांबवण्यासाठी देखील काय की बलाची आवश्यकता पडते आणि बलामुळे काय की वस्तूचा आकार देखील बदलू शकतो. बघा बलामुळे नेमकं काय काय होते, पहिली गोष्ट पहिलं काय होते की स्थिर वस्तू गतिमान होते, लक्षात ठेवा. गतिमान वस्तूची चाल बदलते, त्याचबरोबर गतिमान वस्तूची दिशा बदलते आणि गतिमान वस्तूला थांबवण्यासाठी देखील काय बघतो आपण की बलाची आवश्यकता असते. चारही मुद्दे काय करा की व्यवस्थित लक्षात ठेवा. पुढं इथे एक बॉक्स आहे बघा, बॉक्स काय सांगतो आता, इथनं पुढं जडत्व हा पॉईंट सुरू तुमचा, लक्षात ठेवा. जडत्व, इनर्शिया म्हणतो आपण. काय म्हणतो का, वस्तू गतीच्या ज्या स्थितीत आहे त्याच स्थितीत राहण्याच्या प्रवृत्तीला त्याचं काय म्हणतात की जडत्व म्हणतात, लक्षात ठेवा. समजले? सो आता पहिली व्याख्या पण तीच तुमची होती तुमच्या न्यूटनची, इथं पण तेच आहे. वस्तू ज्या स्थितीत आहे म्हणजे काय, समजा वस्तू स्थिर अवस्थेत असेल ना तर तिच्यावरती जर बाह्य बल लावून नसेल तर ती स्थिर अवस्थेत राहण्याचा प्रयत्न करते, किंवा जर ती गतिमान अवस्थेत असेल आणि कुठलंही बाह्य बल तिच्यावरती कार्य करत नसेल तर ती गतिमान अवस्थेत काय की राहण्याचा प्रयत्न करते. अशा स्थितीला काय म्हणतो, तिचं जडत्व म्हणतो आपण. म्हणूनच बाहेरून बल प्रयुक्त न केल्यास स्थिर स्थितीतील वस्तू स्थिर राहते आणि गतिमान वस्तू काय की गतिमान स्थितीत राहते, त्याला काय म्हणतो आपण, तिचं जडत्व म्हणतो. आणि ह्या जडत्वाचे तीन प्रकार. पहिला प्रकार आहे विराम अवस्थेतील जडत्व. काय असतं बघा, वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे ती आपल्या विराम अवस्थेत बदल करू शकत नाही त्यास विराम अवस्थेत जडत्व म्हणतात. म्हणजे आता आपण बोलतोय की एखादी वस्तू काय की विराम म्हणजे काय की स्थिर अवस्थेत आहे, तर स्थिर अवस्थेत असलेली वस्तू तिच्यावरती जर बाह्य बल लावलं नसेल तर काय होते की स्थिर अवस्थेतच राहण्याचा प्रयत्न करते. एक्झाम्पल बघा, बस अचानक सुरू झाली तर प्रवासी मागच्या दिशेनं फेकले जातात. त्याचं रिझन काय की बस आहे, बसमध्ये प्रवासी होते, ठीक आहे ना. आणि बघतो आपण की प्रवासी पण स्थिर, बस पण स्थिर. अचानक बस पुढे निघाली तुमच्या, प्रवासी त्यांची स्थिर स्थिती सोडून नकार देतात, म्हणून ते काय की मागं पडतात, लक्षात ठेवा. दुसरं आहे गती जडत्व, ज्यामुळे बघतो की वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे गतिमान अवस्थेत बदल होऊ शकत नाही त्यास गतीचं जडत्व म्हणतो आपण. एक्झाम्पल फिरणारा पंखा, समजा फॅन फिरतोय, गतिमान अवस्थेत आहे, फिरणाऱ्या फॅनचा आपण काय केलं की अचानक काय की खटका बंद केला तर फॅन लगेच बंद होत नाही, काही काळ फिरत राहतो. याला काय म्हणतो आपण की गतिमान अवस्थेत जडत्व, कारण का फॅन जो आहे तो त्याची गतीज अवस्था किंवा गतिमान अवस्था सोडायला की नकार देतो. आणि तिसरा आहे दिशेचं जडत्व, की वस्तू ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे ते आपल्या गतीची दिशा बदलू शकत नाही त्याच गतीचं किंवा दिशेचं जडत्व म्हणतो आपण. त्यात एक्झाम्पल काय घेतले, वाहन सरळ रेषेत गतिमान असताना अचानक वळत घेतल्यास प्रवासी विरुद्ध दिशेने फिरतो. म्हणजे समजा की बस अशी चालली गतिमान आणि अचानक तुमच्या बसने काय केलं की राईट टर्न जर घेतला किंवा लेफ्ट टर्न घेतला तर प्रवासी काय पडतील तुमचे राईट म्हणजे तुमच्या उजव्या बाजूला पडतील. हे तुमचे काय की जडत्वाचे तीन प्रकार आणि त्यांची एक्झाम्पल काय करा की प्रॉपर लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढचा पॉईंट तुमचा तो आहे दाब, प्रेशर. इथे काय म्हणतो बघा की खिळ्याच्या टोकदार भागाकडून खिळा जो आहे तो लाकडामध्ये सहज घुसतो, ठीक आहे ना. किंवा भाजी किंवा फळे चिरताना जर आपण काय केलं की सुरीनं जो धारदार भाग आहे त्या बाजून जर कापला आपण तर काय की फळं किंवा भाजी लवकर कापली जाते, ठीक आहे ना. याचा अर्थ काय की प्रेशर जे आहे ते फार तुमचं काय की दोन तीन गोष्टीवर डिपेंड तुमचं. इथे व्याख्या बघा, एकक क्षेत्रफळावरती लंब दिशेनं प्रयुक्त असणाऱ्या बलास काय म्हणतो आपण की दाब किंवा प्रेशर म्हणतो आपण. कळते का? परत मी व्याख्या करतो. एकक क्षेत्रफळ, एकक म्हणजे काय किती असेल ते, मग ते 1 सेंटीमीटर असेल किंवा 1 मीटर असेल, what ever it may be, त्याच्यावरती लंब दिशेत, लंब म्हणजे कळते ना, बरोबर 90 डिग्रीमध्ये लागू असणारं जे काही बल आहे त्यालाच काय म्हणतो आपण की प्रेशर. म्हणून इथं बघतोय की दाबाची व्याख्या काय बघा, दाब बरोबर बल भागिले ज्यावरती बल प्रयुक्त केलं जाते की क्षेत्रफळ तुमचं. सध्या हा पॉईंट काय की व्यवस्थित लक्षात ठेवा, ठीक आहे ना. इथं बघा दाबाचं एकक आहे, तर बलाचं SI पद्धतीचं एकक काय की न्यूटन, जे मगाशी बोललो आपण तुमचं, आणि क्षेत्रफळाचं एकक तुमचं काय की मीटर स्क्वेअर आहे तुमचं. म्हणून दाबाचं एकक काय बनते न्यूटन पर मीटर स्क्वेअर. व्यवस्थित लक्षात ठेवायचं, दाबाचं युनिट काय आपल्या तर न्यूटन पर मीटर स्क्वेअर. कशाने काढलं आपण, कारण बघतोय आपण दाब बरोबर काय की बल भागिले क्षेत्रफळ, बलाचं युनिट काय न्यूटन आणि क्षेत्रफळाचं मीटर स्क्वेअर, म्हणजे काय की न्यूटन पर मीटर स्क्वेअर. पुढे बघा, यालाच पास्कल शॉर्ट फॉर्म मध्ये पी असं म्हणतात तुमच्या. हवामानशास्त्रात दाबाचं एकक काय की बार हे आहे. एक बार हे लक्षात ठेवा, हे फार महत्वाचं आहे. एक बार बरोबर 10चा 5वा घात पास्कल इतकं होते, हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. आणि ही जी आहे दाब ती कसली राशी आहे, ती अदिश राशी आहे. आता मगाशी आपण सदिश राशी बघितली, बल तुमचं काय होतं, बल सदिश राशी होती की ज्याला व्यक्त करण्यासाठी परिमाण आणि दिशा या दोन्हींची गरज होती. आता मात्र बघतोय आपण जे दाब आहे तो दाब तुमचा कसा आहे की अदिश राशी आहे, त्यामुळे त्याला दिशेची आवश्यकता असत नाही, लक्षात ठेवा. पुढं हे पॉइंट फार महत्वाचे आहे, क्षेत्रफळ वाढले की त्याच बलाला दाब कमी होतो आणि क्षेत्रफळ कमी झाले की त्याच बलाला दाब वाढतो. थोडंसं मी काय करतो क्लीन करून तुम्हाला वरती एक्सप्लेन करतो इथं, एकच मिनिट.
हा इथे येतो हा जो फॉर्म्युला ना त्याच्यावर आपला आत्ताचा पॉईंट की क्लिअर लक्षात ठेवा. म्हणजे एकच मिनिट, हा हा इथं बघा आता दाब दोन गोष्टींच्या डिपेंड असतात. मी परत येतो बघा, फार गोंधळ घालू नका. दाब दोन गोष्टींच्या डिपेंड असतात. पहिलं म्हणजे काय, बल, प्रेशर. समजा प्रेशर वाढलं वरून तर दाब काय होणार आहे तुमचा, तर दाब पण तुमचा वाढणार, लक्षात ठेवा. समजतंय का बघा, प्रेशर जर तुमचं काही की दाब जर वाढला तर काय होईल, सॉरी दाब नाही, सॉरी बल म्हणून मी, बल जर वाढलं लक्षात ठेवा तुमचं. आता थोडंसं मी काय करतो, एक एक्झाम्पल घेतो म्हणजे आपला काय की मुद्दा क्लिअर तुमचा. आता इथं आपण व्हॅल्यूज पुट करून बघूया तुमचं थोडंसं, म्हणजे आपल्याला काय की सोपं होऊन जाईल. समजा आपल्याला दाब काढायचा आहे, ठीक आहे, आणि समजा आपण काय म्हणतो की बल जे आहे ते बल समजा आपण 50 घेतलं, ठीक आहे, आणि क्षेत्रफळ जे आहे ते आपण समजा 10 घेतलं आपण, ठीक आहे. आता या केसमध्ये आपण समजा की याचा भागाकार केला तर 10 5 50, सो दाब किती आला आपला, दाब आला आपला 5. समजा मी ते चेंज करतो आता की समजा बल जे आहे ते बल समजा आपण 100 घेतलं, ठीक आहे, क्षेत्रफळ काय करा आपण तेवढंच ठेवा तुमचं, किती घेऊया तुमचं क्षेत्रफळ तुमचं 10 ठेवूया आपण तुमचं, ठीक आहे ना. सो काय होईल तुमचं 10 10 100. बघा मगाशी बघतोय आपण की बल 50 होतं तेव्हा दाब तुमचा किती आला होता, क्षेत्रफळ आपण तेवढं ठेवलं, दाब तुमचा किती आला की 5 आला तुमचा. आता बघतोय आपण की क्षेत्रफळ तेवढं ठेवलं आपण आणि बल किती घेतलं आपण 100 घेतलं आणि आपल्या त्यावेळेस तुमचा दाब किती आला 10 आला. म्हणजे दाब वाढला का, तर दाब वाढला. म्हणजेच काय की बल वाढल्यामुळं दाब काय होतोय की वाढतोय, प्रेशर वाढते. तेच उलट की जर क्षेत्रफळ कमी केलं तर दाब वाढणार आहे. एक्झाम्पल बघा तुमचं, समजा मागाच एक्झाम्पल घेऊ तुमचं की बल 50 आहे, क्षेत्रफळ तुमचं किती आहे की 10 आहे, ठीक आहे, तर त्यावेळेस तुमचा दाब किती येतोय, दाब तुमचा येतोय 5, ठीक आहे ना. समजा म्हणजे की दाब सॉरी बल जो आहे तो बल 50 ठेवला आपण आणि क्षेत्रफळ जे आहे ते 10च्या ऐवजी मी 5 घेतलं, कमी केलं तुमचं, तर आता उत्तर तुमचं किती 10 येईल. समजते का? म्हणजे क्षेत्रफळ कमी केलं तर दाब वाढणार, बल वाढवलं तर दाब तुमचा काय होणार आहे की परत वाढणार तुमचं. समजते का? हे उलट होते जरा काही लक्षात ठेवा. EXAM घ्या. उंटाच्या पायाचे तळवे पसरट असतात, त्यामुळं उंटाचं वजन अधिक पृष्ठभागावरती पडतं. कळते का बघा, पायाला तळवे पसरट आहेत म्हणजेच काय, क्षेत्रफळ वाढलं. आता बघतोय आपण क्षेत्रफळ वाढलं तर दाब काय होणार आहे, तर दाब कमी होणार आहे, कारण उलट रिलेशन आहे ना, कळते ना. क्षेत्रफळ कमी झालं तर दाब तुमचं काय होतोय की वाढतोय तुमचा, क्षेत्रफळ वाढलं तर दाब काय होतोय की कमी होतोय. रिपीट म्हणून बघा व्यवस्थित तुमचं समजून जाईल लक्षात. पुढचा पॉईंट आपला तो आहे वातावरणीय दाब, ॲटमॉस्फेरिक प्रेशर, ठीक आहे ना. बघा पृथ्वीवर सर्व बाजून बघतो की हवेचं आवरण आहे, याला काय म्हणतो आपण की वातावरण म्हणतो आपण. साधारणतः पृष्ठभागापासून 16 किलोमीटर ते 400 किलोमीटर तुमच्या की वातावरण बसले आणि त्या हवेमुळे बघतो की जो दाब निर्माण होतो त्याला म्हणतो आपण काय की वातावरणीय दाब. आणि मग इथे काय बघा, समुद्र सपाटीला जो हवेचा दाब आहे तो असतो 1 ॲटमॉस्फिअर, ठीक आहे. आणि जस जसं आपण समुद्र सपाटीपासून वर जाऊ तस तसा हवेचा दाब काही कमी होतो. बघा हे तुमचे दाखवले इथं, ही जमिनीलगतचा भाग आहे, इथं बघतोय हवेचे कण जास्त आहेत म्हणजे दाब इथं जास्त आहे. आणि जसं आपण वरती जाऊ तसे हवेचे कण कमी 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 होत जात आहेत आणि काय बघतोय आपण की दाब जो आहे तो काय होतोय की कमी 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 होत जातो, लक्षात ठेवा. पुढं एक atmosphere is equal to 101 into 10 raise to 3 pascal is equal to 1 bar is equal to 10 raise to 3 millibar. हे कन्व्हर्जन लक्षात ठेवायचे की एक ॲटमॉस्फिअर दाब म्हणजे किती असतो, तर तो असतो 101 गुणिले 10चा तिसरा घात पास्कल, म्हणजेच किती 1 बार, म्हणजेच किती 10चा तिसरा घात मिली बार, किंवा 1 मिली बार काय असतो 10 रेस टू 2 तुमचं पास्कल, किंवा त्याला आपण हेक्टो पास्कल म्हणतो आपण. हे फक्त काय की लक्षात ठेवा तुमचं, बाकीचे काय खालच्या आपल्याला आवश्यकता नाहीये. नंतर आहे प्लावक बल, बियॉन्ड फोर्स म्हणतो आपण. आता याच्यात काय बघायचं म्हणजे काय फार व्याख्येची गरज नाही, फक्त इथे एक पॉईंट लक्षात ठेवा आपण. बघा इथं कुठं असेल, हा प्लावक बलाची व्याख्या घेतली का याच्यामध्ये, ठीक आहे. इथे एक्झाम्पल बघू आपण. एक्झाम्पल काय बघा, विहिरीतून पाणी क्षेत्र बघतो आपण की पाणी किंवा कळशी जी आहे किंवा बादली जी आहे ती जो पण बघतो की तुमची पाण्यामध्ये बुडलेली असते विहिरीमध्ये तेव्हा ती हलकी वाटते. ॲल्युमिनियमचा पातळ पत्रा आपण काय की बादलीत टाकला तो बुडतो, पण मात्र बघतो की पत्रा वाकून त्याची बोट तयार केली तर बोट तरंगते तुमची. लोखंडाचा खिळा काय की तुमच्या पाण्यात बुडतो, स्टीलचं जाड मात्र काय की तुमचं इतकं वजन असतं की पाण्यात तुमच्या बुडत नाही. म्हणून बघा, द्रवात बुडवलेल्या वस्तूवरती प्लावक बल प्रयुक्त होत असल्याने वस्तू वजन काय की कमी तुमचं होतं. म्हणजे बघा आता इथे एक्झाम्पल घेतले, ही जी बॉटल आहे ना, इथं तीन एक्झाम्पल तुमचे. ही बॉटल आहे, ही रिकामी बॉटल आहे. रिकामी बॉटल बघतो की तुमच्या पाण्यामध्ये काय की बुडत नाही. आता खरं तर बघतो रिकामी बॉटल आहे, तिच्यावरती एक फोर्स ऍक्ट होतो, कुठला तर FG. FG म्हणजे काय की ग्रॅव्हिटेशनल फोर्स, पण ह्याच्यावरती बरोबर अपोजिट साईडने काय की तुमचा FB म्हणजे बुयंट फोर्स लागू होतो, जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स पेक्षा जास्त आहे, त्यामुळे बोटल तुमच्या की पाण्यावरती तरंगते. ठीक आहे ना. इथं बघतोय की ही बॉटल जी आहे ती पाण्याच्या आतमध्ये तरंगते. इथं काय झालं बघा, ह्याच्यावरती दोन फोर्स काम करतात. एक म्हणजे काय की बोटलला खाली खेचणार तुमचा काय की ग्रॅव्हिटेशनल फोर्स, आणि दुसरा बोटलला वरती ढकलणार काय की तुमचा बॉयंट फोर्स. दोन्ही इक्वल झाले, त्यामुळे काय की बोटल ना वरती तरंगते ना खाली बुडली तुमची, ती काय की मध्येच तुमची काय की तरंगत, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. सो लक्षात घ्या, कुठली गोष्ट आपण जर काही की द्रवात बुडवायचा प्रयत्न केला तर द्रव काय करतो, त्या वस्तूवरती खालच्या दिशेने काय की अपोजिट साईडने एक बल प्रयुक्त करतो, त्याला म्हणतो आपण काय प्लावक बल. लक्षात ठेवा. प्लावक बल जे आहे ते दोन गोष्टींच्या डिपेंड असतं. पहिलं म्हणजे काय, वस्तूचे आकारमान, म्हणजे वस्तू किती मोठी असेल तिथं आकार बघा, द्रवात बुडणाऱ्या वस्तूचं आकारमान जास्त असेल तर प्लावक बल काय की जास्त असणार. सो म्हणून बघतोय आपण की ॲल्युमिनियमचा किंवा लोखंडाचा खिळा जो आहे तो पाण्यात बुडतोय का, त्याचं आकारमान कमी आहे. पण त्याच खिळ्याचा आपण जर पत्रा बनवला तर तो काय की तुमचा तरंगेल का, आकारमान वाढल्यामुळे काय की प्लावक बल त्याच्यावरती वाढणार आणि त्यामुळे तो तरंगणार आहे तुमच्या लक्षात ठेवा. द्रवाची घनता लक्षात घ्या, जितकी घनता जास्त तितकं काय की प्लावक बल जास्त आहे. म्हणजे समजा की हे जे पाणी आहे ना, या पाण्यात समजा आपण मीठ टाकलं आणि मीठ विरघळलं तर काय होईल, या पाण्याची घनता वाढेल आणि घनता वाढल्यामुळे तुमच्या या पाण्यामध्ये काय की जहाज वर्ग तरणं काय की फार सोपं होऊन जाईल, लक्षात ठेवा. हे फक्त माहिती असावं. इथं आता हा बॉक्स जो आहे तो मात्र काय की फार महत्वाचा लक्षात ठेवा इथला, की एखादी वस्तू द्रवात टाकल्यास ती द्रवात बुडते किंवा तरंगेल किंवा द्रवाच्या आत तरंगेल हे कसं ठरतं? एक्झाम्पल इथलं बघा तुमचं. हे काय बघतो आपण इथं जे आपण बघितलं की एखादी वस्तू काय की द्रवाच्या वरती तरंगते, एखादी द्रवाच्या आत तरंगते किंवा एखादी तुमची द्रवात बुडते, हे ठरते कसं बघा. पहिलं, जेव्हा प्लावक बल वस्तूच्या वजनापेक्षा जास्त असेल तेव्हा ती वस्तू काय की तरंगते. बघा, प्लावक बल जे वस्तूला वरती ढकलते ना तेव्हा त्याचं काय असेल, ते जर वस्तूच्या वजनापेक्षा जास्त असेल तर ती वस्तू काय की तुमची पाण्याच्या वरती तरंगणार. पुढं प्लावक बल वस्तूच्या वजनापेक्षा कमी असेल तर ती बुडते. म्हणजे समजा की प्लावक बल थोडंसं कमी पडलं, वस्तू वजन जास्त झालं तर वस्तू काय तुमची बुडणार. आणि तिसरं आहे, प्लावक बल वस्तूच्या वजना एवढं असेल तर ती वस्तू द्रवामध्ये तरंगते. म्हणजे प्लावक बल आणि वस्तू वजन तुमचं सेमच झालं तर ती वस्तू काय की तुमची मध्येच बरोबर तरंगते. तुमची शेवटचं आहे आर्किमिडीज प्रिन्सिपल. ते काय बघा, एखादी वस्तू द्रायूमध्ये अंशतः किंवा पूर्णतः बुडवल्यास त्यावर वरील दिशेने बल प्रयुक्त होते. हे बल त्या वस्तूने बाजूला सरल्या काय की द्रायूच्या वजना इतके असते. म्हणजेच काय, इथे एक्झाम्पल लागलं बघा की हा जो दगड आपण काय की पाण्यामध्ये बुडवला तर काय होईल, पाण्याची पातळी थोडीशी वरती येते किंवा पाण्यात काय की बाहेर पण पडेल तुमचं. तर या दगडावरती जो काही प्लावक बल तुमचा असेल ना, तो प्लावक बल तुमची व्हॅल्यू किती असते, तर या दगडानं बाहेर साडलेल्या द्रवा इतकी त्याची काय की त्याची व्हॅल्यू असेल तुमची. हा तुमचं काय की आर्किमिडीजचं प्रिन्सिपल आहे तुमचं, ठीक आहे ना. सो इथं सफिशियंट आहे. हा, इथे एक अजून एक पॉईंट होतो आपला, तो म्हणजे की पदार्थाची घनता आणि सापेक्ष घनता, ठीक आहे ना. हा पॉईंट पण बघणं गरजेचं तुमचं. घनता काय असते, घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान, लक्षात ठेवा. घनता कशी काढतो आपण, वस्तुमान भागिले आकारमान. आणि घनतेचे एकक काय आपल्या, तर किलोग्रॅम मीटर क्यूब, लक्षात ठेवायचं. घनता काढतो कशी आपण, वस्तुमान भागिले आकारमान, आणि घनतेचे एकक काय तर किलोग्रॅम मीटर क्यूब. सापेक्ष घनता कशी काढतो आपण, तर पदार्थाची घनता प्लस भागिले पाण्याची घनता. कारण का पाण्याची घनता जी आहे ना तिथं आपण काय करतो, इथे आपण इथं ॲज अ रेफरन्स यूज करतो. त्यामुळं कुठल्याही पदार्थाची सापेक्ष घनता काढताना काय करतो आपण, त्या पदार्थाची घनता घेतो आणि त्याला आपण काय करतो, पाण्याशी कम्पेअर करतो. याला एकक नाही, लक्षात ठेवा. सापेक्ष घनतेला एकक नाही. घनतेचे एकक काय, घनतेचे एकक काय किलोग्रॅम मीटर क्यूब, पण सापेक्ष घनतेला एकक नाहीये. पण त्याला काय म्हणतो आपण, विशिष्ट गुरुत्व शब्द वापरतो. बघा, सापेक्ष घनता जी आहे ना त्याला आपण शब्द काय वापरतो, विशिष्ट गुरुत्व. आणि इथं बघतोय आपण तुमच्या पुस्तकात एक्झाम्पल घेतलेत, एक्झाम्पल सॉल्व्ह करा. म्हणजे दिलेली एक्झाम्पल ही महत्वाची आहे तुमची, ठीक आहे ना. सोडवून दिली तुमची, फक्त एकदा बघून घ्या. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तुम्हाला काही एक्झाम्पल जे आहेत ना ती तुम्हाला सोडवायची कशी ते देखील तुम्हाला मी नेक्स्ट लेक्चर वगैरे तुमचं शिकवून देईल, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पण आधी तुमच्या परीने काय करा की एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. सुटले नाहीत किंवा काही प्रॉब्लेम आला तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, आपण काय करतो एक्झाम्पल तुम्हाला व्यवस्थित सोडवून देऊ, ठीक आहे ना. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. Thank you very much मित्रांनो.